न्हावी साखर कारखान्याच्या परिसरात राहणाऱ्या एका इसमाची घराबाहेर लावलेली मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. सदर मोटरसायकल चोरी झाल्याचे दिनांक 14 JUNE रोजी sakali उघडकीस आले. सर्वत्र शोध घेऊनही मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात दिनांक 15 JUNE शनिवार रोजी sakali 8:48 अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्हावी साखर कारखाना परिसरात नागरी वस्ती आहे. या वस्तीत बबलू लखा केसकर हे राहतात. त्यांनी आपल्या घराच्या बाहेर आपली बजाज प्लॅटिना कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 19 DJ 8561 ही घराच्या बाहेर लावली होती आणि ते घरात झोपले होते. दरम्यान घराबाहेर लावलेली त्यांची ही मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर faijpur police ठाण्यात बबलू केसकर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देविदास सुरदास करीत आहे.
JT Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा. गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.